नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आजचा व्हिडिओ हा पहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आणि स्वामी समर्थ महाराज यांच्या अकरा गुरुवारचे व्रत आपण एकत्र करू शकतो का याविषयी आहे. कारण बऱ्याच कमेंट्स अशा आल्या आहेत की आमचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत आहे आणि आम्ही अकरा गुरुवारचे उद्यापन करू शकतो का, अकरा गुरुवारचे व्रत करू शकतो का? तर याच विषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. आणि जर का तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, सर्वात अगोदर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत हे वर्षातून एकदा येत असतात आणि हे व्रत आपण आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून करत असतो. तर हे व्रत प्रत्येकाने करावे. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपण करत असाल आणि तुमचे जर का स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवारच्या व्रताचे गुरुवार चालू असतील तर तुम्हाला हे दोन्हीही व्रत एका दिवशी करता येणार नाही. म्हणजेच बघा, कुठलंही व्रत असू द्या, तुम्हाला कोणतेही व्रत एका दिवशी दोन व्रत तुम्हाला करता येत नाही. त्यामुळे जर का तुमचे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत चालू असतील, तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे उपवास करत असाल तर तुम्हाला अकरा गुरुवारच्या अकरा गुरुवारचे व्रत तुम्हाला करता येणार नाही. म्हणजे बघा, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करायचे आहे, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या अकरा गुरुवारचे जी काही व्रताची पूजा मांडणी सेवा असेल ती तुम्हाला करायची आहे, परंतु तुम्हाला हे गुरुवार अकरा गुरुवारमध्ये काउंट करता येणार नाही. तुमचे जर का तीन चार पाच असे गुरुवार झालेले असतील तर तुम्ही फक्त गुरुवारी महालक्ष्मी देवीचे गुरुवारच्या व्रताची पूजा सकाळी किंवा संध्याकाळी करा आणि एका वेळाला तुम्ही स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवारच्या पूजेची सेवा तुम्हाला करायची आहे. जर का तुम्ही सकाळी महालक्ष्मीची पूजा मांडणी पूजा व्रत केलं असेल तर तुम्ही संध्याकाळी स्वामींची सेवा करू शकतात किंवा तुम्ही सकाळी स्वामींची सेवा करून संध्याकाळी महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करू शकतात. परंतु तुम्हाला अकरा गुरुवार तुम्ही अकरा गुरुवार करत असाल तर ते गुरुवार तुम्हाला ह्या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काउंट करता येणार नाही. आता ज्यांचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास व्रत नसेल त्यांनी अकरा गुरुवार करायचे आहे, पूजा मांडणी करायची आहे, सेवा करायची आहे आणि हा गुरुवार देखील तुम्हाला काउंट करायचा आहे.
परंतु दोन्हीही व्रत तुम्हाला एकाच दिवशी करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही अकरा गुरुवारची फक्त सेवा करा ह्या महिन्यात आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर मग तुम्ही हे गुरुवार काउंट करायला चालू करा. आता ज्यांचं अकरा गुरुवारच्या व्रताचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यात येत असेल त्यांनी काय करायचं? तुम्ही जर का मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे गुरुवार करत असाल तर तुम्हाला अकरा गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करता येणार नाही. तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुमच्या अकरा गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. आणि जर का तुम्ही महालक्ष्मीचे उपवास व्रत करत नसाल तर तुम्ही तुमच्या स्वामींच्या अकरा गुरुवारच्या व्रताचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यात येत असेल तर ते करू शकतात. तर बघा, ज्यांना स्वामींचे अकरा गुरुवार किंवा अकरा गुरुवारचे व्रत चालू करायचे असेल, ह्या मार्गशीर्ष महिन्यात व्रत चालू करायचे असेल तर त्यांनी हा मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्ही तुमच्या अकरा गुरुवारचे व्रत चालू करा. जर का तुम्ही उपवास महालक्ष्मीचे व्रत उपवास करत असाल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर स्वामींचे अकरा गुरुवार चालू करा. आणि जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवार करत नसाल, उपवास करत नसाल तर तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार चालू करू शकतात. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. ज्यांना बघा, आपण हे व्रत आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी करत असतो. त्यामुळे आपण एकच व्रत हे करायचं आहे. मग कोणतेही व्रत असू द्या, आपल्याला एका वेळेला एकच व्रत हे करायचं आहे. आता जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असेल त्यांना ह्या व्रताच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला तर त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजे येणाऱ्या पाचव्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करायचे आहे. तर पहा, या व्यतिरिक्त जर का तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.